वारंवार सांगायला हवं की तुमचं मतदान खासदार खासदार यांना भाजपाचं मतदान पोचवा असं सांगत राहिलं पाहिजे आणि लोकांपर्यंत जा, एवढीच आपल्या सर्वांना विनंती आहे. पुन्हा एकदा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. आदरणीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये या नगर परिषदेच्या असणाऱ्या एकंदरीत विकासात्मक कामाला जर चांगल्या पद्धतीने गती द्यायची असेल तर या सर्व विषयामध्ये मदत कोण करू शकतो, तर तो मदत फक्त नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वातलं सरकार आणि देवेंद्रजींच्या नेतृत्वातलं सरकारच मदत करू शकतं. त्यामुळे हे पटवून दिलं पाहिजे, लोकांना हे समजून सांगितलं पाहिजे. आता हे दोनही नेते जर भारतीय जनता पार्टीचे आहेत तर मतदान हे भारतीय जनता पार्टीला करणं हेच संयुक्तिक आहे, हे तुम्हाला पटवून दिलं पाहिजे. आपलं मतदान पूर्वी गावातली मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीत बोलायची, माझा मतदान मी फुकट जाऊ दिलेलं नाही बोलायची की नाही? मी यायचो तेव्हा मला असं बरीच जण म्हणायची. त्यामुळे आता लक्षात काय घेतलं पाहिजे, या सगळ्यांना हे सांगितलं पाहिजे की आपलं मतदान फुकट जाऊ देऊ नका, ते फक्त ना फक्त कमळाच्या समोर केलं तर तुमच्या सगळ्या विषयाला मार्गस्थ करण्यासाठी नितेश राणेजी हे या ठिकाणी आहे. या ठिकाणच्या असणाऱ्या सर्व समस्या, या नगर परिषदेच्या समस्या, इथला असणारी एक बाजू ही पूर्णच्या पूर्ण समुद्राला लागून आहे. याचा अर्थ काय, तर इथले असणारी निम्म्यापेक्षा जास्त जणांचा असणाऱ्या काम, मग इथले असणारे जे कोणी किल्ला या भागामध्ये पर्यटनाच्या दृष्टिकोनातून काम करतात किंवा जे जी मंडळी पर्यटनाच्या दृष्टिकोनातून सर्वजण जी काम करतात त्यांचं सर्वांचं काम कोणाकडे आहे, तर ते एकमेव मंत्री आहेत आणि त्यांचं नाव आहे नितेश.
प्रत्येकाचं मत्स्य विभागाचं काम कोणाकडे? नारायण राणे यांचे सुपुत्र सुपुत्र नितेश राणे यांच्याकडे. त्यामुळे बाकी कोणी काही बोललं तरी लक्षात काय घेतलं पाहिजे की येणाऱ्या 5 वर्षामध्ये, आता ही एक वर्ष पूर्ण झालं, 4 वर्षामध्ये प्रत्येक ते काम, एखाद्याची बोट आहे, त्याचं काही काम असेल ते कोणाकडे येते तर सांगत राहिलं पाहिजे, ते हे कोणाकडे, तर हे ह्याच्याकडे. हे असं सर्वच्या सर्व विषय जे आहेत, त्यामुळे सरकार पूर्णच्या पूर्ण हे भारतीय जनता पार्टीचं आहे. त्यामुळे यावेळेला मतदान करताना विचारपूर्वक करणं आणि मतदान फुकट नका करू. त्यामुळे काही मंडळी मतदान जी मागतायत ती मागत का आहेत ते मला माहीत नाही. त्यामुळे त्यांनी खरं तर या सगळ्या विषयामध्ये बायस दिली पाहिजे होती. अतिशय चांगल्या कॅन्डिडेट नगराध्यक्षाच्या आहेत, आहेत की नाही? तुम्हीच सांगितलं म्हणून आम्ही तिकीट दिलं. एवढ्या चांगल्या कॅन्डिडेट की ज्या लोकांमध्ये सामाजिक बांधिलकी ठेवून सातत्याने वावरतात, याचा सुद्धा प्रचार आणि प्रसार करणं गरजेचं आहे. सोपं नसतं. एखाद्या विषयामध्ये आपण लोकांपर्यंत जाऊन काय मांडतोय की या मालवणमध्ये असणाऱ्या अशा अनेक समस्या ज्या आहेत की ज्या समस्यांना खऱ्या अर्थाने न्यायाच्या भूमिकेपर्यंत घेऊन जाणारं एक नेतृत्व हे मालवण शहरामध्ये येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला दिलं गेलं पाहिजे, तुम्ही दिलं गेलं पाहिजे आणि ही जबाबदारी मालवण शहरातील मतदारांची आहे हे तुम्हाला आम्हाला सर्वांना पटवून सांगितलं पाहिजे. आणि म्हटलं जातं जसं तुमची आमची सर्वांची भाजपा, काय म्हणायचं, तुमची आमची सर्वांची भाजपा, असं म्हणत म्हणत लोकांपर्यंत जा. नरेंद्र मोदीजींचं कमळ हे फक्त भारतापुरतं आता राहिलं नाही, जगाला जगाला नेतृत्व देणारं असं असं नेतृत्व आज नरेंद्र मोदींच्या रूपाने तयार झालं आहे. तसंच देवेंद्रजींसारखं नेतृत्वही तयार आहे. त्यामुळे या सगळ्या गोष्टींकडे तुम्हाला आम्हाला सर्वांना अतिशय वेळ देऊन आपल्याला या दिवसांमध्ये कुठेही वेळ न दवडता आपल्याला जेवढा वेळ लोकांपर्यंत जाता येईल तेव्हा तेव्हा लोकांपर्यंत गेलं पाहिजे. लक्षात घ्या, कोरोनाच्या काळामधील असणारे ज्या काही आपल्याला हे मिळालं, कोरोनाच्या ज्या लसी मिळाल्या वाचण्यासाठी, त्या कोणी दिल्या? तर नरेंद्र मोदीजींच्या केंद्रातल्या सरकारने दिल्या. म्हणजेच काय, तर भाजपाने दिल्या. या सगळ्या गोष्टी थोड्याशा जुन्या आहेत, परंतु तरीसुद्धा त्याचा उजाळा रोज करत राहणं की आपण सर्वजण आज जे काही श्वास घेतो आहे त्याचं कारण काय, तर नरेंद्र मोदीजी आहे. हे सुद्धा वारंवार आपल्याला लोकांना सांगितलं पाहिजे. काय होतं की आपण नवीन गोष्टींची चर्चा करतो, परंतु जुन्या ज्या आहेत त्या आठवणी ज्या आहेत त्या आठवणी सुद्धा ज्या कटू आहेत, आपल्यामधील काही मंडळी आज हयात नाही, या सगळ्या गोष्टी आपल्याला लोकांना आठवून दिल्या पाहिजे. ते तुम्ही आम्ही सर्वांनी कार्यकर्ता म्हणून घरोघर जाऊन करणं, घराघरात जाऊन कमळ पोचवणं आणि 51%ची जी लढाई आहे की जी बूथवरची लढाई आहे की ज्या बूथवरच्या लढाईमध्ये आपला कॅन्डिडेट, मग तो कॅन्डिडेट तो खालचा असो किंवा वरचा असो, नगरसेवकाचा असो किंवा नगराध्यक्षाचा असो, प्रत्येकाला कमळ बटन दाबण्यासाठी स्वतःसाठी मतदान मागू नका, पॅनलसाठी मतदान मागा. खालचं आणि दोन्ही मतदान आणि वरचं असणारं नगराध्यक्षासाठी असणारं मतदान हे भाजपालाच द्या, हे आपण सांगा, कमळालाच द्या. तुमचं मतदान हे नरेंद्र मोदीजींना पोचणार आहे हे आपण सांगा, तुमचं मतदान हे देवेंद्रजींना पोचणार आहे हे सांगा आणि तुमचं मतदान हे नारायण राणे आणि नितेश राणे यांना पोचणार आहे हे सुद्धा आवर्जून सांगायला विसरू नका.